लग्नाआधी कुंडली पाहण्याची आपल्याकडे पद्धत आहे, पण कुंडलीतील हे गुण कसे जुळवले जातात हे माहिती आहे का? तुमचा जोडीदार तुमच्या राशीला व त्यानुसार ठरणाऱ्या तुमच्या स्वभावाला साजेसा आहे का याबद्दल तुम्हालाही कुतूहल असेलच ना? चला तर मग जाणून घेऊया ज्योतिषशास्त्राच्या अनुसार कोणत्या राशी परफेक्ट जोडीदार ठरू शकतात. मंडळी, एखाद्या व्यक्तीला जाणून घेण्यासाठी बऱ्याच गोष्टी असतात, जसे आवडते भोजन, आवडता रंग, गाणे आणि बरेच काही. आपल्या आवडीच्या जोडीदाराची निवड करणे फारच अवघड काम असते. तर आम्ही तुम्हाला ज्योतिषी मिलान करून सांगू शकतो की कोणते नाते दीर्घकाळापर्यंत टिकू शकतात आणि कोणते नाही. त्यापैकी पहिली रास आहे Tul आणि Singh. Tul आणि Singh राशीच्या लोकांचा स्वभाव एकसारखा असतो. हे दोघेही सामाजिक असतात आणि लोकांना भेटणे, खुलून हसणे, बोलणे यांचा आवडता छंद असतो. यांना स्वतःला मांडायला आवडते. दुसरी रास आहे मेष आणि Kumbh. या दोन राशींचे लोक जास्त करून एक दुसऱ्याचे जोडीदार बनले तर हे उत्तम निर्णय घेऊ शकतात. हे दोघेही प्रेम आणि रोमांचने भरलेले असतात आणि अशा गोष्टी पसंत करतात. हे दोघेही सृजनात्मक असतात आणि स्वच्छंदता पसंत हे आपल्या जोडीदाराला स्पेस देणे पसंत करतात. तिसरी जोडी आहे मेष आणि Kark. मेष राशीवाले नेहमी बहादूर आणि निडर असतात आणि Kark राशीचे लोक ऊर्जावान मानले जातात. हे जोडीदाराला देखील ऊर्जावान बनवून ठेवतात. या दोघांची जोडी उत्तम जोडी मानली जाते. चौथी जोडी आहे मेष आणि Meen. मेष आणि Meen राशीचे लोक देखील आपापसात एक प्रबळ संबंध बनवतात आणि एकमेकांसोबत प्रखर संबंध बनवण्यासाठी एकनिष्ठ असतात. Meen राशीचे लोक एक्सलन्सीची पातळी गाठतात, तसेच मेष राशीचे लोक एक सर्वोत्तम नेतृत्व क्षमता असणारे असतात, ज्यांचे संतुलन दोघांच्या संबंधांना बऱ्याच काळापर्यंत उत्तम ठेवू शकतात. पाचवी जोडी आहे Vrushbh आणि Kark. हे दोघेही एकमेकांना समान आदर आणि त्यांची प्रशंसा करतात, तसेच आपसी तालमेलचा उत्तम उदाहरण पेश करतात. जेथे Kark राशीवाले खऱ्या मनाचे असतात, तसेच Vrushbh राशीचे लोक मदत करणारे असतात. दोघेही घर परिवाराचे महत्त्व समजतात आणि यासाठीच उत्तम जोडीदारासाठी अजून काय हवं? सहावी जोडी आहे Vrushbh आणि Makar. हे दोघेही एकमेकांसोबत प्रेम आणि समजूतदारीने राहतात. Vrushbh राशी असणारे नेहमी Makar राशीच्या लोकांचे काम आणि प्रसन्न चित्त व्यवहाराची प्रशंसा करतात. तसेच Makar राशीचे लोक यांची उदारता आणि समजदारीला पसंत करतात. सातवी जोडी आहे मेष आणि Dhanu. Dhanu राशीवाले नेहमी आपल्या मनाचे ऐकतात आणि कुठल्याही प्रकारचे नखरे आणि नाटकांपासून दूर राहतात. मस्ती आणि मजाक करणे यांना पसंत असतं. तसेच मेष राशीवाले पण सामाजिक रूपेण सक्रिय असतात आणि येथे पण ड्रामेसाठी जागा नसते आणि हे पण ड्रामा अजिबात करत नाहीत. आठवी जोडी आहे Kark आणि Meen.
ह्या दोन्ही जलतत्वाच्या राशी आहेत, जे यांच्या आत्मिक किंवा आध्यात्मिक संबंधांना दर्शवते. या दोन्ही राशींचे लोक फार भावुक असतात आणि नेहमी या गोष्टींकडे आवर्जून लक्ष ठेवतात की एकमेकाला दुःख नाही पोचले पाहिजे. नववी जोडी आहे Singh आणि Dhanu. या दोन्ही राशीचे लोक पार्टीचे शौकीन असतात. Singh राशी असणारे लोक स्वभावाने थोडे जिद्दी असतात, पण Dhanu राशीच्या लोकांना यांचा आत्मविश्वास फार आवडतो. यामुळे हे दोघे प्रत्येक समस्येचे समाधान काढण्यात यश मिळवतात. दहावी जोडी आहे Kanya आणि Makar. Kanya राशीचे लोक काळजी करणारे असतात, ज्याने त्यांचा स्वभाव अंतर्मुखी होतो. पण जेव्हा हे लोक कोणासमोर बोलतात तर त्यांच्याबरोबर ते मन मोकळेपणाने बोलतात. यावेळेस Makar राशीचे लोक यांच्याप्रती फारच सहजरित्या आकर्षित होऊन जातात. अकरावी जोडी आहे Singh आणि Mithun. जेथे Singh राशीच्या लोकांना मानसिक रूपाने सशक्त जोडीदाराची इच्छा ठेवतात, तसेच Mithun राशीचे लोक दुसऱ्यांना प्रेम जाणीव करून घेण्यास प्राथमिकता देतात. बारावी जोडी आहे Kumbh आणि Mithun. या दोन्ही वायुतत्व असणाऱ्या रास आहेत. या राशीचे लोक जीवनातील प्रत्येक चढ उतारात एकमेकांना साथ देतात. Mithun राशीवाले कल्पनेची प्रशंसा करतात आणि Kumbh राशीचे जातक कलात्मक असतात. ही बाब दोघांमध्ये तालमेल बसवण्यास मदत करते. तेरावी जोडी आहे Mithun आणि Tul. या दोन्ही रास एकमेकांवर पूर्ण अधिकार दाखवणारे असते आणि हीच गोष्ट दोघांमध्ये प्रेम वाढवण्यास मदत करते. या दोघांमधील संबंध घाई गडबडीचा असेल पण तो नेहमी फ्रेश असतो. दोघेही आपापसात शांतीचा मार्ग शोधूनच घेतात. चौदावी जोडी आहे Vruschik आणि Vrushbh. Vruschik आणि Vrushbh राशीचे लोक बऱ्याच बाबतीत एकसारखे असतात. दोघेही जोशिले किंवा आवेशपूर्ण स्वभावाचे असतात. आपापसातील संबंधांमध्ये हे दोघेही समान व्यवहार करू शकतात. Vruschik राशीच्या लोकांचे सर्वात उत्तम जोडीदार म्हणून Vrushbh राशीचे लोकच असू शकतात. पंधरावी जोडी आहे Vruschik आणि Kark. Vruschik आणि Kark दोघेही जलतत्वाच्या राशी आहेत, म्हणून या दोन्ही राशीचे लोक एकमेकांशी सहयोगात्मक पद्धतीने वागतात. या दोन्ही राशींचे लोक संवेदनशील असतात आणि एकमेकांना समजून घेण्याचा यांचा प्रयत्न असतो. आणि शेवटची जोडी आहे Vruschik आणि Meen. Meen राशीच्या लोकांचे Vruschik राशीच्या लोकांशी संबंध सहयोगात्मक असतो आणि आपापसातील सामंजस्य चांगलं असतं. तर Meen राशी असणारे लोक फार सहयोगी स्वभावाचे असतात आणि त्यांची ही गोष्ट Vruschik राशीच्या लोकांना पसंत येते. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.